सार्वजनिक बांधकाम विभाग दिग्रस अंतर्गत सावंगा खुर्द अरुणावती नदीपात्रात 8 कोटी रुपयांच्या पुलाचं बांधकाम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असून यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. तर पुलाच्या बांधकामासाठी वापरण्यात येणारी नाल्याची रेती माती मिश्रित असल्यामुळं बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सदर पुलाच्या बांधकामासाठी वापरण्यात येणारी नाल्याची रेती माती मिश्रित असल्यामुळं पुलाचं बांधकाम अतिशय बोगस होत असल्यामुळं कंत्राटदाराची चांदी होताना दिसून येत आहे. शासकीय नियमावलीनुसार पूल बांधकामाचा कालावधी संपलेला आहे, तरीसुद्धा कंत्राटदार या पुलाचं बांधकाम करण्यात आजपर्यंत असमर्थ ठरला आहे. याच बाबीचा कंत्राटदारानं गैरफायदा घेत पुलाच्या बांधकामात फार मोठा भ्रष्टाचार केला आहे. याची उत्तरीय चौकशी होणं गरजेचं असल्याची खंत गावकऱ्यांनी बोलल्या जात आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे.